Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Descending Order. Descending ऑर्डरचा मराठीत अर्थ उतरत्या क्रमाने होत आहे. Descending ऑर्डरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The following list is given in descending order of size. दुसरा वाक्य आहे, He talked about all those points in descending order of importance. तिसरा वाक्य आहे, The hotels are listed in the descending order of price. चौथा वाक्य आहे, These must be listed in descending order of weight. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.